धनुरास. धनुराशीसाठी हा सप्ताह धनलाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. तुम्ही पूर्वी कुठे जर पैसे गुंतवलेले होते तर त्यामधून तुम्हाला आत्ता धनलाभ किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच यातून तुम्ही अजून मार्केटमध्ये कुठेतरी नवीन गुंतवणूकही कराल आणि त्यातूनही तुम्हाला अजून नवीन प्रकारे आर्थिक लाभही मिळतील आणि यातून तुमच्या आर्थिक स्थैर्य तुम्हाला प्राप्त होईल. जे ज्यासाठी तुम्ही बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत होता ते आर्थिक स्थैर्य तुम्हाला आता मिळून जाईल. सोबतच वास्तू खरेदीच्या विक्रीतून तुम्हाला किंवा वास्तू खरेदी विक्रीचा जर तुम्ही व्यवहार करत असाल तर त्यामधूनही तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये आर्थिक लाभ कमवाल आणि यातून तुमचे जे काही आर्थिक समस्या आहेत त्या पण दूर होतील. तुमच्या संतानाकडून तुम्हाला आनंदी बातमी समजेल. त्यांच्या भविष्यासंबंधी किंवा करिअर संबंधीची एक बातमी किंवा प्रगतीबद्दल प्रगती तुम्हाला समजून जाईल आणि त्यामुळे तुमची जी काही चिंता त्यांच्याबद्दलची तुमच्या मनामध्ये होती ती चिंता ही पूर्णपणे दूर होईल. तर या गोष्टीचा लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्या परिवारासोबत किंवा प्रियजनांसोबत तुम्ही कुठे देवदर्शनाला जाण्याच्या जर विचारात होतात तर नक्कीच जा, तसे योग आहेत आणि त्यामुळे तुमच्यामध्ये एक सकारात्मक परिणाम किंवा बदल दिसून येईल. सोबतच तुमच्या परिवारामध्ये अध्यात्माची आवड निर्माण होईल, तरी याचा तुम्हाला चांगलाच फायदा होणार आहे. तुमच्या नातेवाईक मंडळींकडून एखादी आनंदाची बातमी समजेल तरी त्याचा लाभ घ्या. ती बातमी कशा संदर्भातही असू शकते, करिअरबद्दल असो किंवा एखाद्या नवीन पाहुण्यांचे आगमन असो त्याच्याबद्दल असो किंवा एखादे शुभकार्य असो त्याच्याबद्दल असो, तरी त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बऱ्याच दिवसांपासून तुमचे कुठे पैसे अडकलेले होते, तुम्ही भरपूर प्रयत्न केले तरी ते काही तुम्हाला पैसे मिळत नव्हते, तर ते पैसेही सध्या मिळून जाण्याची शक्यता दिसत आहे. अनपेक्षितरित्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे आर्थिक लाभ झा- झाल्यामुळे तुमचे सर्व आर्थिक अडचणी काही प्रमाणात सुटतील आणि तुम्हाला एक आधार मिळेल आणि घरामध्येही तुम्ही त्यामुळे आर्थिक स्थैर्यामुळे खूप प्रसन्न असाल. तुमचा जोडीदार तुम्हाला प्रत्येक कामामध्ये मदत करेल, मग ते काम घरातील असो किंवा घराबाहेरील असो, ऑफिसचं काम असो, तर तुम्हाला त्यांची साथ ही प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळेल आणि त्यामुळे हे तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. सोबतच कौटुंबिक बाबतीमध्ये काही तक्रारी तुम्हाला त्रास देतील, म्हणजेच कुटुंबामध्ये काही सदस्यांमध्ये वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण पण बिघडेल, घरामध्ये अशांतता नांदेल, अप्रसन्नता नांदेल आणि जे काही मतभेद झालेले आहे त्यामुळे घरातील वातावरण हे दूषित होईल. तरी या सगळ्या गोष्टींचा जर तुम्हाला स-, तुम्हाला सॉल्व्ह करायचं असेल, तुम्हाला यावर सगळ्यांवर उपाय हवा असेल तर तुम्हाला स्वतःला यावर उपाय शोधावा लागणार आहे. ज्या काही अडचणी, जे काही मतभेद झालेले आहेत ते कशामुळे झालेले आहेत याचा तुम्ही शोध घ्या आणि ते सगळे मिटवण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये हे जे काही कलह आहे त्यामुळे घरातील कलह हे तुमच्या व्यवसायावर म्हणा, नोकरीवर म्हणा, तुम्ही जे काही प्रोफेशन तुम्ही करत असाल त्याच्यावर करणार, तुमच्या लेक संतानांवर होणार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये होणार आहे. तर तो कलह न होऊ देणे हा तुमचा प्रथम कार्य आहे, ते तुम्ही आधी करायचा प्रयत्न करा. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचा असा जाणार आहे.
तुम्ही व्यवसाय संबंधित काही महत्त्वपूर्ण निर्णय घ्याल आणि त्यातून तुम्ही जास्तीत जास्त लाभ मिळवण्याचाच प्रयत्न कराल आणि तुम्हाला ते लाभ मिळूनही जातील, कारण तुम्ही त्या प्रकारे कष्ट कराल, मेहनत कराल. सोबतच तुम्ही जर व्यवसाय विस्तारासाठी प्रयत्न करत होतात बऱ्याच दिवसांपासून किंवा तुम्ही व्यवसाय हा परदेशामध्ये करायच्या विचारात होता, व्यवसाय वाढवायचा किंवा एखादी शाखा ओपन करण्याचा, तर नक्कीच तुम्हाला इथे चांगले परिणाम किंवा सकारात्मकच परिणाम पाहायला मिळतील. सोबतच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांचे कामावर खुश होऊन वरिष्ठ अधिकारी मंडळी त्यांचे प्रमोशन करण्याची शक्यता आहे. प्रमोशन झाल्यामुळे त्यांच्या पगारातही वाढ होईल आणि एखाद्या नवीन ठिकाणी तुम्हाला कामानिमित्त प्रवास पण घडण्याची शक्यता दिसत आहे. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. सोबतच तरुण वर्गालाही हा सप्ताह खूपच छान अनुकूल असा जाणार आहे. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर तुम्हाला अपेक्षेप्रमाणे नोकरी मिळण्याची शक्यता दिसत आहे किंवा तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करणार असाल, भलेही तो छोटा का असो, परंतु तो व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला जी काही मदत तुम्ही पाहत आहात किंवा जी काही मदत अपेक्षित आहे तुम्हाला, तर ती मदत तुम्हाला मिळून जाईल. तुमच्या मित्रपरिवारांकडून म्हणा, नातेवाईकांकडून म्हणा किंवा घरच्या मंडळींकडून तुम्हाला ती मदत मिळेल आणि ते सर्व तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहतील. आणि त्यामुळे तुम्ही जे कोणतेही काम करणार असाल, जे कोणतेही करिअर तुम्हाला करायचे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. महिला वर्गाला हा सप्ताह खूपच आनंदी असा जाणार आहे, कारण त्यांच्या अपेक्षेप्रमाणे किंवा अपेक्षा नसताना त्यांना अचानकपणे धनलाभ होईल आणि धनलाभ झाल्यामुळे ते त्यांची आवडती वस्तू म्हणजेच एखादा दागिना ते खरेदी करतील आणि यामुळे तर त्यांच्या आनंदामध्ये दुपटीने तिपटीने वाढ झाल्याचे दिसून येईल. ज्या कोणी महिला नोकरी करत असतील तर त्यांचे कामाच्या ठिकाणी कौतुक होणार कौतुक होण्याची शक्यता आहे आणि त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या. विद्यार्थी वर्गाला त्यांची एकाग्रतामध्ये थोडंसं भंग पावेल. अचानकपणे शिक्षणामध्ये काही समस्या उत्पन्न होतील आणि त्या समस्या उत्पन्न झाल्यामुळे तुमच्या एकाग्रतेवरही त्याचा परिणाम होईल. तुमचं लक्ष कमी लागेल किंवा लक्ष लागणारच नाही. तरी त्या समस्या आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करा आणि एकाग्रता वाढविण्यावर जास्त भर तुम्ही द्या. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला थोडीशी असुरक्षेची भावना त्रास देईल आणि त्यामुळे त्यांचे मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता आहे. तरी तुम्हाला यावर जास्त काम करावे लागेल. मन शांत करण्याचा प्रयत्न करा. त्याचा त्याच्यासाठी तुम्ही योगा करा, मेडिटेशन करा आणि जर हवे गरज असेल तर अध्यात्माची पण तुम्ही मदत घ्या. नक्कीच तुम्हाला त्याचा एक सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये आर्थिक लाभ देणारा म्हणजेच आर्थिक स्थैर्य तुमचे वाढविणारा असा जाणार आहे. तरी येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.